माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयातील इयत्ता 10वी विद्यार्थ्यांची पोस्को कंपनीत क्षेत्रभेट. भेटीतून उलगडले जगातील मोठ्या कंपनीचे व्यवस्थापन, विद्यार्थ्यांनी घेतला अनुभूतीतून आनंद. माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक क्षेत्रभेट बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी पोस्को कंपनीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. उद्योग जगताची प्रत्यक्ष ओळख, कंपनीतील कार्यप्रणाली व विविध सामाजिक उपक्रमांचा जवळून अभ्यास करण्यासाठी ही शैक्षणिक क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांचे स्वागत कंपनीतर्फे अतिशय आदरातिथ्यपूर्वक करण्यात आले. प्लांटची सुसज्ज इमारत, स्वच्छ परिसर, अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज उत्पादन केंद्र पाहून विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्रातील शिस्त, सुरक्षितता आणि कार्यसंस्कृतीची प्रत्यक्ष अनुभूती मिळाली. भेटीदरम्यान व्यवस्थापक महेंद्र थत्ते, CSR प्रमुख कुलदीप पुरंदरे तसेच स्वप्नील पाटील, आसावरी जोशी, इंजिनियर आदित्य पाटील आणि ज्ञानदेव देवकर यांनी विद्यार्थ्यांना प्लांटमधील विविध विभागांची सविस्तर माहिती दिली. उत्पादन प्रक्रियेतील प्रत्येक टप्पा, कच्चा माल, प्रक्रिया विभाग, गुणवत्ता नियंत्रण, पॅकेजिंग व डिस्पॅच यावर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निरीक्षणाची संधी मिळाली. कंपनीच्या CSR उपक्रमांची माहिती देताना शिक्षण, पर्यावरण संवर्धन, आरोग्य, स्थानिक रोजगार संधी अशा विविध क्षेत्रात पोस्को करत असलेल्या कार्याची ओळख करून देण्यात आली. आधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षितता, नियम आणि औद्योगिक व्यवस्थापन पद्धती यांचा अभ्यास विद्यार्थ्यांसाठी अत्यंत ज्ञानवर्धक ठरला. भेटीनंतर कंपनीतर्फे विद्यार्थ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय रुचकर असं भोजन विद्यार्थ्यांनी ग्रहण केलं. भोजनोत्तर विद्यार्थ्यांनी आपल्या जिज्ञासू प्रश्नांद्वारे अधिकारी व इंजिनियरांशी संवाद साधत औद्योगिक क्षेत्रातील संधी, करिअर मार्ग आणि तांत्रिक कौशल्यांविषयी मोलाची माहिती मिळवली. ही क्षेत्रभेट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली असून औद्योगिक क्षेत्राचे प्रत्यक्ष ज्ञान, शिस्तबद्ध कामपद्धती व तंत्रज्ञानाची ओळख त्यांच्या शैक्षणिक प्रवासात निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. शिक्षक अजित शेडगे, वर्गशिक्षक श्रीकृष्ण गर्दे यांनी या भेटीचे नियोजन केले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही शैक्षणिक क्षेत्रभेट संपन्न झाली.
विद्यार्थ्यांना आघाडीच्या कंपनीची क्षेत्रभेट घडवून आणल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकिशोर जोशी, सरचिटणीस डॉक्टर निलेश रेवगडे व पदाधिकारी, पालकांनी, माजी विद्यार्थी यांनी विद्यालयाचे शिक्षकांचे कौतुक केले आहे. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाची शैक्षणिक क्षेत्रभेट पोस्को या कंपनीमध्ये संपन्न झाली. विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक क्षेत्रभेटीचे आयोजन केल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त केले आहेत. कंपनीच्या व्यवस्थापनाचे विद्यार्थ्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त करून ही संधी दिल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे.